शाहूवाडी panhala चे माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर यांच्या ब्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे इथं बैलगाडी शर्यत आयोजित केली होती. या स्पर्धेतील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे केसरी किताब श्रीकांत पाटील यांच्या बैलजोडीनं पटकावला. स्पर्धेत एकशे दहा बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. माजी आमदार बाबासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कोपार्डे इथं बैलगाडी शर्यत आयोजित केली होती. बाजीराव कळंत्रे आणि विजय कारंडे यांच्या पुढाकारानं ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचा शुभारंभ माजी आमदार बाबासाहेब पाटील आणि सत्यजित पाटील सरुडकर यांच्या हस्ते झाला. जिल्हा बँकेचे संचालक रणवीर सिंग गायकवाड, बाजीराव कळंत्रे, विजय कारंडे, विक्रम चौगुले, आनंदा चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धेतील पहिल्या क्रमांकासाठी एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये बक्षीस ठेवण्यात आलं होतं. तसंच पहिल्या क्रमांकासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे केसरी किताब देण्यात आला. या स्पर्धेत श्रीकांत पाटील यांच्या बैलजोडीनं पहिला क्रमांक पटकावत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे केसरी किताब मिळवला. एकनाथ पाटील यांच्या बैलजोडीला दुसरा, बाळूमामा यांच्या बैलजोडीला तिसरा, विजू ड्रायव्हर यांच्या जोडीला चौथा, दिगंबर नामदेव यांच्या जोडीला पाचवा क्रमांक, तर संकेत खामकर यांच्या बैलगाडीला सहावा क्रमांक मिळाला, तर सातवा क्रमांक विभागून देण्यात आला. विजेत्यांना शिवसेनेचे उपतालुका प्रमुख निवास कदम यांच्याकडून संभाजी महाराजांची मूर्ती देण्यात आली. खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या उपस्थितीत माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर यांचा गौरव करण्यात आला. यावेळी आमदार भास्कर जाधव, मानसिंगराव गायकवाड, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, युवराज पाटील यांच्यासह उद्योगपती वाशिमभाई, धनंजय पाटील, सचिन पवार, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक बाजीराव पाटील, आनंदा भेडसे, हिंदूराव आळवेकर, हंबीरराव पाटील, नामदेव गिरी, जालिंदर पाटील, दिलीप पाटील, नामदेव पाटील, सुरेश पारळे, दत्ता पवार, प्राचार्य एच डी दिंडे, उपप्राचार्य टी बी पाटील, मुख्याध्यापक जी एस पाटील यांच्यासह बैलगाडी शर्यत शौकीन उपस्थित होते.